Hello everyone, welcome back to Journey of English Grammar and Literature. My dear friends, आजच्या एका व्हिडिओमध्ये तुमचा सिम्पल प्रेझेंट टेन्स जो की जास्तीत जास्त वापरला जातो, त्याच्यामध्ये असणारे रूल्स असतील, त्याचा रूल कसा फॉर्म होतो, इथपासून त्याचा वापर कुठं केला जातो, त्याच्याच बरोबर त्याच्यामध्ये असणारा महत्वाचा रूल तो म्हणजे एस आणि ES चा रूल, हे सगळं कन्फ्युजन तुमचं आज दूर होणार आहे. त्यामुळे या व्हिडिओला स्किप अजिबात करू नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचा हा जो टेन्स आहे तुमचा एकदम परफेक्ट होऊन जाणार आहे, कारण आपण टेन्सवरची लेक्चर सिरीज सुरू केलेली आहे, ज्याच्यामध्ये पार्ट 1 आपण पब्लिश केलेला आहे, ज्याच्यामध्ये टेन्सचे दोन अस्पेक्ट आपण एक्सप्लेन केलेले आहेत, म्हणजे टाइम सेन्स आणि ऍक्शन सेन्स. आता तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि त्याच्यानंतर तुम्ही या व्हिडिओकडे या. ओके, सो चला आपण सुरुवात करूया. सिम्पल प्रेझेंट टेन्स काय आहे आणि त्याचा वापर कुठं केला जातो. जसं की बघा, मी पाठीमागच्या ह्याच्यामध्ये ऍक्शन सेन्समध्ये तुम्हाला सांगितले, काय सांगितलं होतं की इम्परफेक्ट सेन्स जो असतो ऍक्शनचा तो काय असतो, परफेक्ट सेन्स काय असतो, सिम्पल सेन्स काय असतो, त्याच्याच बरोबर परफेक्ट इम्परफेक्ट सेन्स काय असतो. इम्परफेक्ट म्हणजे ज्याच्यामध्ये ऍक्शन इनकम्प्लीट असते, परफेक्ट सेन्स म्हणजे ज्याच्यामध्ये ऍक्शन पूर्ण झालेले असते, कम्प्लिटेड असते, बरोबर. आणि परफेक्ट कंटिन्युअस किंवा परफेक्ट इम्परफेक्ट सेन्स म्हणजे काय, ज्याच्यामध्ये काही भाग कंप्लीट झालेला असतो आणि काही भाग अजून चालू असतो, त्याला आपण परफेक्ट कंटिन्युअस किंवा परफेक्ट इम्परफेक्ट म्हणतो. आणि सिम्पल म्हणजे काय की त्याच्यामध्ये असं काहीच नसतं की ऍक्शन पूर्ण आहे अपूर्ण आहे, असं काही नसतं. सिम्पल जे स्टेटमेंट असतात, सिम्पल स्टेटमेंट असतात किंवा युनिव्हर्सल ट्रुथ्स असतात, ह्या सगळ्या गोष्टी मोस्टली सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये सांगितल्या जातात. जसं की आता युनिव्हर्सल ट्रुथ म्हटलं तर for example sun rises in the east, म्हणजे सूर्य पूर्वेला उगवतो, हे कसं आहे, वैश्विक सत्य आहे ज्याच्यामध्ये कधीही बदल होत नाही आणि ते एक स्टेटमेंट आहे. ह्याच्यामध्ये ना ऍक्शन पूर्ण झाल्याचा सेन्स होतो ना अपूर्ण असल्याचा सेन्स होतो, म्हणूनच याला आपण काय म्हणतो, सिम्पल. मग प्रेझेंट म्हणजे काय, तुम्हाला सांगितलं टाइम सेन्समध्ये की आत्ता चालू म्हणजे वर्तमान काळ. म्हणजे बघा टाइम तीन पद्धतीने सांगितलं जातं, आधी, आत्ता आणि नंतर. मग आत्ताचा टाइम म्हणजे काय आहे, प्रेझेंट टेन्स आहे. सो सिम्पल प्रेझेंट टेन्स हे आपण आता बघणार आहोत. आता सिम्पल प्रेझेंट टेन्स ह्याच्या वाक्याची रचना कशी असते. आता सिम्पल प्रेझेंट टेन्स मधली एक मी 4-5 एक्झाम्पल्स घेते आणि त्याच्यावर आपण पहिला रूल तयार करूयात आणि मग ते आपण समजून घेऊयात. बघा सिम्पल प्रेझेंट टेन्सची मी वाक्य लिहिते. फॉर एक्झाम्पल राम रन्स. आता फार मोठी मी एक्झाम्पल घेत नाही, छोटी छोटी एक्झाम्पल्स घेते. I go, he dances, किंवा थोडंसं वाढवलं एखादं एक्झाम्पल तरी चालेल. बघा मी सपोज लिहिलं की they eat an apple. इथेही हे एक्झाम्पल थोडंसं वाढवूयात आपण. I go to school.
ओके, आता हे एक चार एक्झाम्पल्स आहेत. आता याच्यामध्ये जर तुम्ही सेंटेन्स स्ट्रक्चर बघितलं याच्यामध्ये, तर तुमच्या लक्षात येईल की पहिल्यांदा सगळे सब्जेक्ट आहेत. बघा, राम, आय, ही आणि दे हे सगळे काय आहेत? सब्जेक्ट आहेत. म्हणजे कोणता जरी तुम्ही टेन्स घेतला तर त्या प्रत्येक टेन्समध्ये हे सब्जेक्ट असणारच आहेत, बरोबर? चला, पुढे काय आहे? हे वर्ब आहे, हे एक वर्ब आहे, हे पण वर्ब आहे आणि हे पण वर्ब आहे, म्हणजे ऍक्शन वर्ड्स आहेत. पण आता ते ऍक्शन वर्ड कोणत्या फॉर्ममध्ये आहेत? कारण वर्बला किती फॉर्म्स असतात? चार फॉर्म्स असतात. म्हणजे V1 असेल, V2 असेल, V3 असेल आणि V4 असेल. तर हे सगळे कसे आहेत? V1 आहेत. बघा, हे पण V1 आहे, हे पण V1 आहे, हे पण V1 आहे आणि हे पण V1 आहे. पण थोडासा फरक आहे बघा, इथं फक्त V1 आहे आणि इथं मात्र काय झालंय, त्याला एस लागलेला आहे. इथं फक्त V1 आहे, बरोबर? इथं V1 आहे, पण इथं काय झालंय? एस प्रत्यय लागलेला आहे किंवा काही वेळेला ES सुद्धा लागतो, बरोबर? म्हणजे आता त्याच्या पुढे जाऊयात. बघा, हे V1 झालं, त्याच्या पुढे हा भाग जो आहे याला आपण थोडक्यात रिमेनिंग पार्ट म्हणून टाकूयात, कारण इथं काय आपल्याला सेंटेन्स स्ट्रक्चर डिटेलमध्ये शिकायचं नाही, आपल्याला फक्त टेन्स शिकायचं आहे. सो ह्याला रिमेनिंग पार्ट म्हणूयात, कारण ह्या रिमेनिंग पार्टमध्ये कधी ऑब्जेक्ट असतो, कधी ऍडव्हर्बियल असतं, कोणताही भाग, कधी कॉम्प्लिमेंट सुद्धा येऊ शकतं. सो आपण त्याला रिमेनिंग पार्ट म्हणून घेऊयात. चला, आता ह्याच्यावरून जर आपण रूल काढला तर रूल काय तयार होतोय बघा. हा सब्जेक्ट आहे, बरोबर? सब्जेक्ट, त्याच्यानंतर काय आहे? V1 आहे, म्हणजेच क्रियापदाचं मूळ रूप, आणि त्याला कधी कधी एस लागलाय तर कधी ES लागलेला आहे, बरोबर? V1 ला कधी एस लागलाय तर कधी ES लागलेला आहे आणि त्याच्या पुढे काय आहे? रिमेनिंग पार्ट. मग त्याच्यामध्ये काही येऊ शकतं, कधी ऑब्जेक्ट, कधी ऍडव्हर्बियल, कधी कॉम्प्लिमेंट. म्हणजे या पद्धतीनं हा आपला सिम्पल प्रेझेंट टेन्सचा रूल आपण स्वतः तयार केला काही एक्झाम्पल्सच्या सहाय्यानं. म्हणजेच आपल्या सिम्पल प्रेझेंट टेन्सचा रूल काय झाला बघा, सब्जेक्ट येणार आहे, त्यानंतर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं क्रियापदाचं पहिलं रूप येणार आहे, त्याला कधी एस प्रत्यय लागतो तर कधी ES प्रत्यय लागतो आणि त्याच्याबरोबरच रिमेनिंग पार्ट सुद्धा येत असतो. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं हे एस आणि ES लावायचं कधी, म्हणजे हे लागतं तर फक्त मूळ क्रियापदालाच, पण ते कधी लावायचं आणि कधी नाही लावायचं. आता बघा, हे एक्झाम्पल जर तुम्ही बघितला तर तुमच्या लक्षात येईल, रामच्या पुढे एस लावलंय, आईच्या पुढे नाही लावलेलं, हीच्या पुढं लावलंय आणि देच्या पुढं नाही लावलेलं. म्हणजे तुमच्या इथं लक्षात येऊ शकते बघा की हे सिंग्युलर नाउन आहे, बरोबर? आता हे प्रोनाऊन आहे, हे पण प्रोनाऊन आहे आणि हे पण प्रोनाऊन आहे, पण याच्यामध्ये बघा हे जरा थोडंसं वेगळं प्रोनाऊन आहे, म्हणजे ते कसं आहे? थर्ड पर्सन सिंग्युलर प्रोनाऊन आहे. आता थर्ड पर्सन सिंग्युलर प्रोनाऊन कोणकोणते आहेत बघा, ही, शी आणि इट हे तीन प्रोनाऊन सिंग्युलर आहेत. त्याच्याच बरोबर हे राम काय आहे? सिंग्युलर नाऊन. आणि त्याच्यामुळं हा रूल आपल्याला सांगतो की जर सब्जेक्ट, बघा, वाक्याचा सब्जेक्ट जर थर्ड पर्सन सिंग्युलर प्रोनाऊन म्हणजेच ही, शी, इट असेल तर त्याच्या पुढे तुम्हाला काय करायचंय? सब्जेक्ट, सॉरी, सब्जेक्टला नाही, व्हर्बला एस किंवा ES प्रत्यय लावायचा आहे. आणि त्याच्याच बरोबर जर सिंग्युलर नाऊन म्हणजे राम असेल, कॉलेज असेल, माय फ्रेंड असेल, मदर असेल, असं एखादं जर नाऊन आलं तरी सुद्धा आपल्याला त्या मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लावायचा आहे. बरोबर? म्हणजे या पद्धतीनं आपला हा सिम्पल प्रेझेंट टेन्स होतो. आता काही एक्झाम्पल्स घेऊयात, म्हणजे एस कधी लावायचा आणि कधी नाही लावायचं हे थोडक्यात आपण समजण्यासाठी काही एक्झाम्पल्स आपण इथं घेऊयात.
ओके, चला तर मग बघूया आपण इथे एस कुठं वापरायचं आणि कुठं नाही वापरायचं. पहिलं एक्झाम्पल आहे people dash dash the village. आता याच्यामधला जो सब्जेक्ट आहे तो आपण बघूयात. बघा, सब्जेक्ट काय सांगितलंय तुम्हाला, एकतर ही, शी, इट म्हणजेच हे थर्ड पर्सन सिंग्युलर प्रोनाऊन आहेत, त्यापैकी एक पाहिजे, नसेल तर सिंग्युलर नाऊन पाहिजे. आता हे नाऊन आहे, बरोबर, हे प्रोनाऊन तर नाही आहे, सो 100% ही, शी, इटचा काही संबंध नाही. मग हे नाऊन आहे तर मग ते सिंग्युलर आहे का प्लुरल आहे? चला बघूया. बघा, पीपल, पीपल म्हणजे काय? अनेक लोक, म्हणजेच हे कसं झालं आपलं? प्लुरल झालं, बरोबर. सो हे प्लुरल नाऊन आहे, त्याच्यामुळं आपल्याला एस एस लावावं लागेल का? तर नाही. म्हणजे याच्यामध्ये ह्या क्लीन्सचा काहीही संबंध नाही, तर याचं उत्तर काय असेल? Clean. People clean the village हे तुमचं करेक्ट आन्सर असेल. चला पुढचं बघूयात एक्झाम्पल. पुढचं एक्झाम्पल आहे बघा, my friend dash dash on the stage. आता तुमचं वर्ब आहे डान्स ऑर डान्सेस. आता डान्सेस घ्यायचं का डान्स घ्यायचं, म्हणजे एस एस लावायचा का नाही लावायचा? पुन्हा आपण सब्जेक्ट बघूया. इथं आहे माय फ्रेंड. आता इथं बऱ्याचदा काय होतं बघा, मायनुसार आपण विचार करतो, कारण माय हे प्रोनाऊन आहे, पण हे प्रोनाऊन सब्जेक्टिव्ह प्रोनाऊन नाही की जे सब्जेक्टच्या जागेला वापरलं जातं, हे आहे पझेसिव्ह प्रोनाऊन. त्यामुळे पझेसिव्ह प्रोनाऊनच्या पुढं जे नाऊन असतं त्याच्यानुसार आपण कन्सिडर करायचं. मग ते नाऊन कोणतं आहे? तर फ्रेंड आहे. सो फ्रेंड हे कसलं नाऊन आहे? मग नाऊन जर असेल तर ते सिंग्युलर आहे का प्लुरल आहे? ऑब्व्हियसली फ्रेंड आहे, त्याच्यामुळे ते सिंग्युलर असणार आहे. मग जर सिंग्युलर नाऊन असेल तर आपल्याला काय घ्यायला पाहिजे? Dances. So my friend dances on the stage, not dance. Dance हे चुकीचं असणार आहे, करेक्ट आन्सर असणार आहे तुमचं डान्सेस. चला पुढचं एक्झाम्पल बघूया. I dash dash on the bed आणि तुमचं वर्ब आहे जम्प ऑर जम्प्स, बरोबर. मग आता इथे जम्प येणार का जम्प्स येणार? बघा, आय हे प्रोनाऊन आहे, बरोबर? पण हे प्रोनाऊन ही, शी, इट पैकी आहे का? म्हणजे थर्ड पर्सन सिंग्युलर आहे का? तर नाही आहे. हे आय कसं आहे, मगाशी मी तुम्हाला सांगितलं, ते आहे first person. First person singular, singular आहे पण ते फर्स्ट पर्सन आहे. पण आपल्याला कसलं पाहिजे? Third person. Third person असेल तरच एस एस लावायचं आहे. पण हे आहे फर्स्ट पर्सन, त्याच्यामुळं आपल्याला इथं एस एस लावता येणार नाही. आपल्याला काय लिहायचं आहे? I jump on the bed. Okay. आणि लास्ट एक्झाम्पल आहे बघा, he dash dash cricket, play or plays. याचा आन्सर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. तुम्ही सांगायचं आहे की याच्यामध्ये प्ले येणार का प्लेज येणार. ओके, सो या पद्धतीने तुम्ही सुद्धा प्रॅक्टिस करा, कधी एस लावायचं आणि कधी ई एस लावायचं. आता त्याच्या पुढचा पॉईंट आपण बघूयात बघा की सिम्पल प्रेझेंट टेन्स जो आहे त्याचा यूज कुठं करायचा. So what is use of simple present tense? मग हा यूज करत असताना बघा, आपण सगळ्यात पहिला आपली जी थिंकिंग प्रोसिजर आहे ती मराठीतनं होत असते. मग आपला कुठला विचार ह्या सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये बसतो हेही समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्याच बरोबर आपण ते कुठं कुठं यूज करू शकतो हेही तुम्हाला समजेल. चला तर मग बघूयात सिम्पल प्रेझेंट टेन्सचा यूज कुठं आणि कसा करायचा. बघा, सगळ्यात पहिला यूज आणि जो इम्पॉर्टंट आहे तो म्हणजे जर एखादं युनिव्हर्सल ट्रूथ असेल. बघा मी काय म्हणते, युनिव्हर्सल ट्रूथ. आता युनिव्हर्सल ट्रूथ म्हणजे कसलं? वैश्विक सत्य, किंवा त्याला आपण त्रिकालाबाधित सत्य असं म्हणतो. त्रिकालाबाधित म्हणजे तिन्ही काळामध्ये सत्य असणारं, वर्तमान काळात, भूतकाळात आणि भविष्य काळामध्ये, तिन्ही काळामध्ये सत्य असणारं जर एखादं स्टेटमेंट असेल तर त्यावेळेला आपल्याला ते स्टेटमेंट सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये लिहायचं आहे. आता पुढे दुसरा यूज आहे त्याचा. आता हे असे युनिव्हर्सल ट्रूथ कोणते कोणते आहेत बघा, जसं की सूर्य पूर्वेला उगवतो, सूर्य पूर्वेला उगवतो हे युनिव्हर्सल ट्रूथ आहे, वैश्विक सत्य आहे, किंवा त्याला जॉग्राफिकल ट्रूथ असं सुद्धा म्हटलं जातं. किंवा काही सायंटिफिक ट्रूथ्स असतात. फॉर एक्झाम्पल बघा, water boils at 100 degree Celsius, म्हणजेच पाणी 100 डिग्री सेल्सिअसला उकळतं. सो 100 डिग्री सेल्सिअसला पाणी कालही उकळत होतं, आजही उकळतंय आणि नंतरही उकळत असणार आहे. म्हणून ते सुद्धा कसं आहे, त्याला युनिव्हर्सल ट्रूथ सुद्धा म्हटलं जातं. बट ते जास्त करून काय आहे, सायंटिफिक म्हणजे वैज्ञानिक सत्य. अशा वेळेला सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, सिम्पल प्रेझेंट टेन्स वापरायचा आहे. त्याच्याच बरोबर आपलं डेली रुटीन म्हणजे आपण दररोज काय काय करतो हे सांगायचं असेल तरी सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, सिम्पल प्रेझेंट टेन्सचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या हॅबिट्स तुम्हाला सांगायच्या असतील, सवयी, मग त्या सवयी सांगत असताना सुद्धा आपण काय करत असतो, सिम्पल प्रेझेंट टेन्स वापरत असतो. आता जसं की काही एक्झाम्पल्स घेऊया, त्याच्यावरून तुम्हाला मराठीचं सुद्धा कळेल की काय नक्की असतं. जसं तुम्हाला मी म्हटलं बघा, पाणी 100 डिग्री सेल्सिअसला उकळते, बरोबर, किंवा सूर्य पूर्वेला उगवतो, किंवा आपलं डेली रुटीन म्हटलं तर मी सकाळी लवकर उठते. बरोबर? म्हणजे या सगळ्या वाक्यांच्या शेवटी जर तुम्ही एक गोष्ट कॉमन ऑब्झर्व केली तर तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक ठिकाणी त त त तुम्हाला बघायला मिळेल. पाणी 100 डिग्री सेल्सिअसला उकळतं, सूर्य पूर्वेला उगवतो, मी सकाळी लवकर उठते, तो दररोज ब्रश करतो किंवा दात घासतो. यामध्ये तुम्हाला कॉमन एक गोष्ट आहे, ती म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये फक्त तुम्हाला काय बघायला मिळेल? तची बाराखडी. आणि तुम्हाला मी हे सुद्धा सांगितलेलं आहे की त्याच्यामध्ये बाराखडी तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यामध्ये वाक्यरचना तुम्ही आपण अगोदर सुरुवातीलाच बघितलेलं आहे, S plus V1 bracket S S आणि ऑब्जेक्ट किंवा रिमेनिंग पार्ट. आता तो एस एस कधी लावायचा हेही आता आपण बघितलेलं आहे. त्याच्याच बरोबर त्याचा यूज आपण कुठं कुठं करायचा हे सुद्धा बघितलेलं आहे. तर असंच अजून कुठं कुठं आपण सिम्पल प्रेझेंट टेन्सचा यूज करू शकतो हेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि या पद्धतीनं तुम्हाला पुढची जर लेक्चर सिरीज पाहिजे असेल तर कमेंटमध्ये येस टाईप करा. त्याच्याच बरोबर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढचा जो पार्ट येणार आहे त्याची लवकरात लवकर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. Thank you.